हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला चोवीस मेपर्यंतचे महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे बावीस मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या वर्षीची थीम आहे be part of the plan. भारताने जैवविविधतेच्या सुरक्षिततेसाठी जैवविविधता कायदा दोन हजार दोन हा देखील लागू केलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, जनरल टू लेम हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्हिएतनाम या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत. याआधी ते व्हिएतनामचे सार्वजनिक सुरक्षा मंत्री होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, हाँगकाँग आणि सिंगापूरनंतर कोणत्या देशाने एम डी एच आणि एव्हरेस्टच्या चार भारतीय मसाल्यांच्या मिक्स उत्पादनांच्या विक्री आणि निर्यातीवर बंदी घातली आहे? विक्री आणि आयातीवर बंदी घातली आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नेपाळ. नेपाळची कॅपिटल लक्षात ठेवा, ती आहे काठमांडू. इथिलीन ऑक्साईडच्या दूषित नमुन्यामुळे यावर बंदी घालण्यात आली. इथिलीन ऑक्साईड हा गोड गंधक असलेला ज्वलनशील रंगहीन वायू आहे. हे प्रामुख्याने अँटीफ्रीजसह इतर रसायने तयार करण्यासाठी वापरले जाते. कमी प्रमाणात इथिलीन ऑक्साईडचा वापर कीटकनाशक आणि निर्जंतुकीकरण एजंट म्हणून केला जातो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, I C I C बँकेचे माजी अध्यक्ष नारायण वाघुले यांचे नुकतेच वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांना कोणत्या साली पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले होते? तर राईट आन्सर आहे दोन हजार दहा साली त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार दहामध्ये व्यापार आणि उद्योग श्रेणीतील, व्यापार आणि उद्योग लक्षात ठेवा, पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दोन हजार सहामध्ये त्यांना भारताच्या बँकिंग उद्योगातील त्यांच्या असाधारण योगदानाबद्दल इकॉनॉमिक्स टाइम्स जीवनगौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बिझनेस इंडियातर्फे बिझनेसमॅन ऑफ the year पुरस्कार देण्यात आला. ते भारतातील पहिले क्रेडिट रेटिंग एजन्सी क्रिसिल लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष देखील होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, भारत ऑस्ट्रेलिया इंडोनेशिया त्रिपक्षीय सागरी सुरक्षा कार्यशाळेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर हे करण्यात आलं आहे ऑप्शन क्रमांक डी, कोची या ठिकाणी. ही याची दुसरी आवृत्ती असून पंधरा ते सतरा मे पर्यंत याचे आयोजन करण्यात आले. या वर्षीची थीम आहे Indian Ocean Region collaborative efforts to enhance regional maritime security. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, भारतातील पहिल्या पशु लस पुरवठा साखळी व्यवस्थापनासाठी भारत सरकारने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, U N D P इंडियासोबत हा करार करण्यात आला. या करारावर पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाच्या सचिव अलका उपाध्याय आणि भारतातील U N D P निवासी प्रतिनिधी कॅटलिन विसेन यांनी नवी दिल्ली स्वाक्षरी केली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, जलशक्ती मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात हर घर जल योजनेचे किती टक्के काम पूर्ण झाले आहे? तर राईट आन्सर आहे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे पाणीपुरवठा करण्याचे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये हर घर नल ही योजना सुरू केली. दोन हजार चोवीसपर्यंत ही योजना पूर्णत्वास न्यायची होती, पण देशात आत्तापर्यंत हर घर जल योजनेचे काम देशात आत्तापर्यंत शहात्तर टक्केच पूर्ण होऊ शकले आहे. देशातील एकूण राज्यांपैकी गोवा, दिल्ली, हरियाणा, तेलंगणा, गुजरात, पंजाब, हिमाचल आणि मिझोराम या राज्यांमध्ये योजनेची शंभर टक्के कामे झाली आहे. राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्ये सव्वीस ते पन्नास टक्के कामे झाली आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, कर्नाटक स्थित नंदिनी डेअरी टी ट्वेंटी विश्वचषकात कोणत्या संघाचे प्रायोजकत्व करणार आहे? तर राईट आन्सर आहे स्कॉटलँड यांची जी जर्सी असणार आहेत म्हणजे किट असणार आहेत त्यावर नंदिनी डेअरी यांची ॲडव्हर्टाईज बघायला भेटेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, जागतिक प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताने कितवे स्थान पटकावले? तर राईट आन्सर आहे एकोणचाळीसवे स्थान पटकावले आहे. दोन हजार एकवीसमध्ये भारत या रँकिंगमध्ये चोपन्नव्या स्थानी होता. आता पंधरा स्थानांनी सुधारणा होत भारत एकोणचाळीसव्या स्थानी आला आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने हा अहवाल प्रकाशित केला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, आंतरराष्ट्रीय चहा दिन कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो एकवीस मे रोजी. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या अंतराळ संस्था चंद्रीय चंद्रध्रुवीय शोध मोहीम लुपेक्स राबव राबवण्यात येणार आहे? तर राईट आन्सर आहे भारत आणि जपान ही मोहीम राबवणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बारा, अलीकडेच विप्रो कंपनीचे सी डब्ल्यू ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे संजीव जैन यांची. नेक्स्ट, कोणत्या राज्याच्या मंगळुरू शहरामध्ये रॉक कलेचा पहिला पुरावा सापडला? तर राईट आन्सर आहे कर्नाटक राज्यामध्ये, ज्याची कॅपिटल आहे बंगळुरू. क्वेश्चन क्रमांक चौदा, मीठ उत्पादनात जगात देश कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर तो आहे चीन देश. नेक्स्ट, अलीकडेच कोण अंतराळात जाणारे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरले? तर राईट आन्सर आहे एड डवाईट.
यानंतर आता कालचे जे आपण प्रश्न बघितले आहेत त्यांची फास्टमध्ये रिव्हिजन करूयात. राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन कधी साजरा केला जातो? ॲन्सर आहे एकवीस मे रोजी. नेक्स्ट, पुरामुळे झालेल्या विनाशाचा सामना करण्यासाठी भारत सरकारने कोणत्या देशाला एक दशलक्ष डॉलरची मानवतावादी मदत जाहीर केली? ॲन्सर आहे केनिया. नेक्स्ट, भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? ॲन्सर आहे संजीव पुरी. नेक्स्ट, नवव्या टेक्स्टाईल एक्झिबिशन फेबॉक्सचे आयोजन कोठे करण्यात आले? राईट आन्सर आहे गुजरात या ठिकाणी. नेक्स्ट, माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयस्कर भारतीय महिला कोण ठरली आहे? ॲन्सर आहे ज्योती रात्रे. नेक्स्ट, इंग्लिश प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणत्या क्लबने पटकावले? ॲन्सर आहे Manchester City. Next, para athlete Deepthi Jeevanji यांनी शर्यतीच्या कोणत्या प्रकारात विश्वविक्रमासह सुवर्णपदक पटकावले? तर ॲन्सर आहे चारशे मीटर शर्यत. नेक्स्ट, कोणत्या संस्थेने कलाम हा ड्रोन विकसित केला आहे? ॲन्सर आहे I I T Kanpur. Next, To Lam यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली? ॲन्सर आहे व्हिएतनाम. नेक्स्ट, तैवानचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली? ॲन्सर आहे विल्यम लाई चिंगटे. नेक्स्ट, इराणचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे मोहम्मद मुखबर. नेक्स्ट, भारताच्या मिश्र रिले संघाने चार बाय चारशे मीटरमध्ये पहिल्या आशियाई रिले चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? ॲन्सर आहे सुवर्णपदक. नेक्स्ट, अलीकडेच झालेल्या अकराव्या जागतिक पॅराॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकले? ॲन्सर आहे निषाद कुमार. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण चालू घडामोडी प्रश्न बघितले आहेत. आपणाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकतात. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनल दिलं आहे त्याला देखील जॉईन करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.